नमस्कार. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष महिन्यात पितरांना जेवण घालण्याची पद्धत असते. तर या पितरांच्या जेवणाच्या थाळीमध्ये भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. आज आपण त्यातलाच एक पदार्थ म्हणजे पाटवडी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. आता पाटवडी तयार करताना बऱ्याच वेळा काय होतो, छोट्या मोठ्या गुठळ्या तयार होतात, अगदी पाटवडी मौसूद तयार होत नाही, त्यामुळे खाताना ती पिठूळ पिठूळ लागते. तर असं होऊ नये यासाठी मी व्हिडिओमध्ये एक खास ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे तुमची पाटवडीसुद्धा अगदी 100% परफेक्ट होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्यासोबतच पाटवडी परफेक्ट तयार करण्यासाठी बेसन पिठाच्या तुलनेमध्ये पाण्याचं योग्य प्रमाण किती घ्यावं हे सुद्धा सांगितलेलं आहे. आता ह्या पाटवडीला काही भागामध्ये Thapi vadi, थापटवडी, patodi अशा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं दिलेली आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा.